दिनांक 6 जानेवारी 2025. गोंदिया जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रसिद्ध अग्रगण्य संस्था म्हणजे भवभूती शिक्षण संस्थेची ओळख आहे. संस्थापक स्वर्गीय परमश्रद्धेय लक्ष्मणरावजी मानकर यांनी निस्वार्थ भावनेतून आदर्श व चरित्रवान पिढी घडविणारे शिक्षणाच्या रोपट्याचे आज वटवृक्ष झाल्याची प्रचिती उघडकीस येत आहे. यासोबतच विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात गगनभरारी घेण्यासाठी व्यासपीठ उपलब्ध करून आपली वार्षिक स्नेहसंमेलनाची परंपरा जोपासत आज दिनांक 6 जानेवारी 2025ला त्रिदिवसीय स्नेहसंमेलनाचे उद्घाटन सकाळी 11 वाजता संस्थेचे सचिव माजी आमदार केशवराव मानकर यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेचे माजी विद्यार्थी व विद्यमान आमदार विनोद अग्रवाल यांनी उद्घाटन केले. तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी फरेंद्र कुतीरकर यांनी दीप प्रज्वलन केले. याप्रसंगी अतिथी म्हणून कुराडीचे सरपंच अनिल मडावी, संस्था संचालक ललित मानकर, प्राचार्य DM Raut, SEBI प्राचार्य ST Bisen, OB Shende, CB Pardhi, सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर ढोमणे, आनंद कटरे, इशुलाल सोनेवाने, GC Ukhre, Hemraj Sonewane हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात माता शारदा रामकृष्ण परमहंस क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व माल्यार्पण करून करण्यात आले. यावेळी मान्यवरांच्या RSP पथकाकडून सलामी देण्यात आली. तदनंतर आमदार विनोद अग्रवाल, संस्था सचिव केशव मानकर व उपमुख्य कार्यकारी अधिकारी कुतीरकर यांचा शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यालय व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांकडून नेत्रदीपक व आकर्षक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले होते. विद्यार्थ्यांचे कलागुण बघून उपस्थित अतिथी व पालकवृंद भारावून गेले होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक KS डोये, संचालन किशोर पटले, CP Katre तर आभार सुरेंद्र अंबुले यांनी मानले. आपल्या उद्घाटकीय मार्गदर्शनातून आमदार विनोद अग्रवाल यांनी विद्यार्थ्यांना यशाचा कानमंत्र दिला.
केशवभाऊ मानकरांची आणि त्यांची सर्व टीम सातत्याने या संस्थेच्या माध्यमातून करत आहे आणि म्हणून मी त्यांचे आभारी व्यक्त करतो. आणि सर्व लोकांनी एकदा या संस्थेचे पदाधिकारी असतील, शाळेचे पदाधिकारी असतील, शिक्षक असतील, यांचे टाळ्या वाजवून आपण त्यांचे सर्वांचे स्वागत करावे, सत्कार करावे. की आज एक चांगली संधी आपल्याला या माध्यमातून मिळालेली आहे. आज या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मी एवढाच सांगेन, आता कुतीरकर सरांनी फार चांगलं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे, परंतु आज आपण पाहतो की शिक्षणालाही महत्व आहे आणि शिक्षणासोबत ज्या अनेक ॲक्टिव्हिटीज आपल्यामध्ये असतात, आपल्या अंगी अनेक गुण असतात, कला असते, त्यांना कुठेतरी वाव देण्याची सुद्धा गरज असते. आणि म्हणून आपण शिक्षण घेत असताना ज्या आपल्या अंगी गुण आहेत यांची ओळख आपल्याला वेळोवेळी होत असते. आणि म्हणून ज्या क्षेत्रामध्ये आपली आवड आहे त्या क्षेत्राचा एक लक्ष निर्धारित करून आपण पुढे वाढलं पाहिजे. आणि आपल्या मनामध्ये अनेक प्रकारच्या कल्पना येत असतात, त्या कल्पना साकार करण्याकरता ही कुठेतरी मेहनत करावी लागते, त्याकरता प्रयत्न करावे लागतात. आणि म्हणून एका कवीने म्हटलं आहे की मंजिलें उन्हीं को मिलती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. आणि म्हणून एक ध्येय निश्चित करून आपण पुढे वाढलं पाहिजे. दुसरी गोष्ट, आज सातत्याने आपण पाहतो की जगामध्ये नवनवीन गोष्टी फार घडत आहेत आणि या नवनवीन गोष्टी याची अद्ययावत माहिती आज आपल्या गुगलच्या माध्यमातून, इंटरनेटच्या माध्यमातून आपण सहज प्राप्त करू शकतो. आणि जगामध्ये काय घडत आहे याकरता आज शिक्षकाला सुद्धा शिकण्याची गरज आहे. आणि म्हणून शिक्षकांनी सुद्धा ज्या गोष्टी नवीन नवीन जगामध्ये घडतात ते आपल्या विद्यार्थ्यापर्यंत कसे पोहोचता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे. पालकांनी हा प्रयत्न केला पाहिजे. आणि पालक, बालक आणि शिक्षक यांच्या जोपर्यंत त्रिवेणी संगम होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं एक चांगला विद्यार्थी हा निर्माण होऊ शकत नाही. आणि म्हणून सर्वांनी प्रयत्न करणे गरजेचे आहे. कारण मित्र, एखादा डॉक्टर चुकला तर एखाद्याचा मृत्यू होऊ शकतो, एखादा वकील चुकला तर एखादा क्लायंटला फाशी होऊ शकते, परंतु एखादा पालक किंवा एक शिक्षक चुकला तर येणारी भावी पिढी गारद होऊ शकते. आणि म्हणून पालकांनी आणि शिक्षकांनी न चुकता आपल्या विद्यार्थ्यांना निर्माण करण्याकरता निश्चितपणे प्रयत्न केले पाहिजे. हा येणारा जग हा नॅनो टेक्नॉलॉजीचा राहणार आहे आणि त्या काळामध्ये हा संपूर्ण जग बदलणार आहे. आता नवनवीन आज आपण पाहतो की आविष्कार, संशोधन मोठ्या प्रमाणामध्ये हे नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये होत आहेत आणि ज्या रोजमर्रामध्ये लागणाऱ्या गोष्टी आहेत, आपल्या मानवाशी संबंधित असतील, जीवाशी संबंधित असतील, आपल्या जीवनाशी संबंधित असतील, या गोष्टीवर आज संशोधन होत आहेत. आज आपल्याला जसे ऊर्जा फार मोठ्या प्रमाणामध्ये लागते तर ऊर्जेवर संशोधन होत आहेत, आपल्या जीवविज्ञानावर मोठ्या प्रमाणात संशोधन होत आहेत आणि जे मॅन्युफॅक्चर आहे या मॅन्युफॅक्चरवर कमीत कमी जागामध्ये जास्तीत जास्त माल कसा उत्पादन करता येईल यावर मोठ्या प्रमाणात संशोधन होत आहेत. कृषी क्षेत्र, हेल्थ क्षेत्र यामध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन होत आहेत आणि हे संशोधन येणाऱ्या 10 काळामध्ये हे संपूर्ण जग बदलणार आहे. आता तुम्हाला मी सांगतो, काही वर्षामध्ये, फक्त काही वर्षामध्ये असे कपडे निघणार आहेत की घरून समजा आपण पांढरा सदरा नेसून निघालो आणि आपल्याला वाटलं आता आता निळा झाला पाहिजे, तर आपण त्याचा रंग बदलू शकतो येता येता. असे कपडे मार्केटमध्ये येणार आहेत. म्हणजे उन्हामध्ये आपले कपडे थंड करू शकतो आणि थंडीच्या दिवसामध्ये आपण आपल्याकडे कपडे गरम करू शकतो. हे सर्व होणार आहे. आपले शिजवले अन्न 6-6 महिने एखाद्या बर्तनमध्ये ठेवता येतील असे बर्तन मार्केटमध्ये येणार आहे. एवढंच नाही, एखादा इमारत 100 मजली इमारत आपण 24 तासामध्ये निर्माण करू शकतो. अशा सर्व गोष्टीवर मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू आहे. आज सौर ऊर्जा, पहिले उन्हाळ्यामध्ये फक्त आपण सौर ऊर्जेचा वापर करू शकत होतो, परंतु आज रात्री सुद्धा किंवा ज्या दिवशी सूर्य दिसत नसेल त्यावेळी सुद्धा नॅनोकणच्या माध्यमातून ती ऑब्झर्व करून आपल्याला सौर ऊर्जेचा वापर करता येईल अशा प्रकारचे संशोधन मोठ्या प्रमाणामध्ये होत आहेत. अशा प्लेट्स निघालेल्या आहेत. आता आपले जीवन आयुष्यमान आपण 25-30 वर्षांना वाढवू शकतो यावर मोठ्या प्रमाणात संशोधन सुरू आहे, ते सर्व होत आहेत. लठ्ठपणा, एखादा गोळी खाऊन किंवा इंजेक्शन करून 30-30 40-40 किलो आपलं वजन कमी करू शकतो. 6 महिन्यामध्ये मार्केटमध्ये नॅनो टेक्नॉलॉजीमुळे असे औषधं आपल्या येत आहेत. कॅन्सर सारखे जे अनेक प्रकारचे रोग आहेत त्याच्यावर मात करण्याकरता आता नॅनो टेक्नॉलॉजीमध्ये मोठ्या प्रमाणात संशोधन होत आहेत आणि अशा प्रकारची लस विकसित झालेली आहे आणि आता 80% आपण कॅन्सरवर मात करू शकतो अशी लस रशियाने शोधून काढलेली आहे. म्हणजे जीवविज्ञानावर सुद्धा मोठ्या प्रमाणात संशोधन होत आहे. आणि या सर्व टेक्नॉलॉजीमध्ये मी कुठं बसेल याचा एक बोध आपल्या सर्व विद्यार्थ्यांनी घेतला पाहिजे आणि हा जर बोध आपण घेतला तर येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व गोष्टीचा सामना करू शकतो. आणि तुम्हाला मी सांगतो की जगामध्ये कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जे काही केलं आहे ते मानवाने केलं आहे, जे काही आपल्याला प्राप्त झालं आहे ते निसर्गातून प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून जगामध्ये कोणतीही गोष्ट शक्य नाही. आज जगामध्ये जेवढे नामवंत लोक असतील, मग ते समाज क्षेत्रामध्ये असो, चाहे विज्ञान क्षेत्रामध्ये असो, खेळाच्या क्षेत्रामध्ये असो, कलेच्या क्षेत्रामध्ये असो, उद्योगाच्या क्षेत्रामध्ये असो, हे सर्व मान्यवरांच्या जर आपण जीवन वाचला तर यांच्या फार कठीण प्रसंगातून, फार गरिबीतून हे लोक पुढे आलेले आहेत आणि आज आपण त्यांची पूजा करतो, आज त्यांना आपण मानतो. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, चांगले प्रयत्न करा. अनेक प्रकारच्या गरिबी असेल, अनेक प्रकारचे संघर्ष असतील, अनेक प्रकारच्या अडचणी येतील, परंतु त्याच्यावर मात करून पुढे जाल तर निश्चित म्हणून तुमच्या समाजामध्ये नाव नाव होईल. आणि म्हणून एका कवीने म्हटलं आहे की पल पल में, पल पल में आपका नाम होगा, पल पल में आपका नाम होगा, कदम कदम पे आपका सम्मान होगा, पल पल में आपका नाम होगा, कदम कदम पे आपका सम्मान होगा. जरा मुसीबतों का सामना करके तो देखो, एक दिन वक्त भी आपका गुलाम होगा, एक दिन वक्त भी आपका गुलाम होगा.
आणि सरते शेवटी एवढं सांगतो, येणाऱ्या काळामध्ये संस्कार, चांगले संस्कार ही आपली पुंजी राहणार आहे आणि हीच आपल्या जीवनाची कुंजी राहणार आहे. पूत सपूत तो क्या धनसंचय, पूत कपूत तो क्या धनसंचय. चांगले मुलं निर्माण करण्याकरता, विद्यार्थी निर्माण करण्याकरता पालकांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे आणि आपण चांगलं व्हावे याकरता बालकांनी सुद्धा प्रयत्न केले पाहिजे. कारण प्रामाणिकपणा, इमानदारी, चांगला चारित्र्य हे आपली येणाऱ्या काळामध्ये आपली संपत्ती राहणार आहे आणि ही संपत्ती ज्यांच्याकडे राहील तो सन्मानाचे जीवन जगू शकतो, कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणत्याही गोष्टीला तोंड देऊ शकतो. आणि म्हणून एका कवीने म्हटलं आहे की ऐसा काम न करो दिन के उजाले में, ऐसा काम न करो दिन के उजाले में कि नींद आ न सके रात के अंधेरे में, ऐसा काम न करो दिन के उजाले में कि नींद आ न सके रात के अंधेरे में, और ऐसा काम न करो रात के अंधेरे में कि सर उठा न सको दिन के उजाले में, सर उठा न सको दिन के उजाले में. आणि म्हणून संस्कार ही आपली फार मोठी पुंजी आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर एक गोष्ट आपण महत्वाची ठेवली पाहिजे की जे काही आपण आपल्या जीवनामध्ये घेतलेलं आहे, जे काही आपल्याला मिळाले आहे, त्याचा उपयोग समाजातील गरीबातल्या गरीब माणसाचे अश्रू पुसण्याकरता कसं होईल. समाजामध्ये वावरत असताना, कारण आपला लक्ष जो आहे की समाजसेवा असली पाहिजे. समाजामध्ये आजही अंध आहेत, अपंग आहेत, गोर आहेत, गरीब आहेत, दीन आहेत, दुबळे आहेत, या लोकांचा मी आधार कसा बनू शकतो? ज्या मातीमध्ये मी जन्म घेतले, ज्या गावामध्ये मी जन्म घेतले त्या गावाचे ऋण आहेत, ज्या देशामध्ये जन्म घेतले त्या देशाचे ऋण आहेत. हे ऋण फेडण्याकरता आपल्याला देशभक्ती ही सदैव आपल्या पाठीशी असली पाहिजे, आपल्या आचरणामध्ये असली पाहिजे. आणि जोपर्यंत ही आपल्या मनामध्ये असणार नाही, सेवा, देशप्रेमी आपल्या मनामध्ये असणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं आपण या देशाचे सुजाण नागरिक होऊ शकत नाही. ज्या वैभवशाली राष्ट्राची आपण कल्पना करतो ते वैभवशाली राष्ट्र आपण निर्माण करू शकत नाही. आणि म्हणून आपला लक्ष, आपण किती मोठे झालो तरी एक गोष्ट नेहमी लक्षात घेतली पाहिजे की पद का अंतिम लक्ष्य नहीं है, पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सभी समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, आगे है बढ़ते जाना, आगे बढ़ते जाना. इसी भावना के साथ में आप सब लोग काम करेंगे. मैं आदरणीय पटले सर का नाम लेने भूल गया था, संचालन करते, वो भी हमारे छोटे भाई है और आज फिर से यहाँ पर मुझे बुलाया, मान दिया, सम्मान दिया, इसके लिए मैं शाला व्यवस्थापन समिति का, यहाँ के प्राचार्य डोये सर मेरे मित्र है, वर्ग मित्र है और एक ही क्लास में एक ही बेंच के ऊपर बैठने वाले हम मित्र है, जेडी.